आज हा सुंदर एक बेल्ट तयार केलेला आहे आपण. याला हेअर बँड म्हणा किंवा असा बेल्ट एक पट्टा तयार केलेला आहे सुंदर डिझाईनचा. ते मी आज बनवून दाखवणार आहे कसं बनवायचं. बघू शकता, हे कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. ह्याच्यासाठी मी लाल कलरची लोकर घेतलेली आहे आणि एक ब्राऊन कलरची लोकर घेतलेली आहे आणि टू पॉईंट फाईव्ह एम एमची सुई घेतलेली आहे. आपण ते बेल्ट तयार करूया. त्याच्यासाठी आपल्याला दहा चेन घ्यायच्या आहेत, दहा साखळ्या तयार करून घ्यायच्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता दहा झाल्यावर एक एक साखळी सोडून दुसऱ्याच साखळीमधून आपल्याला लूप तयार करून घ्यायचं आहे. हे झाले दोन, दोन लूप झाले. हे तीन सुईवर घ्यायचे. पूर्ण खांब तयार नाही करायचा किंवा हे नाही करायचं, हे असं फक्त सुईवर लूप घ्यायचे. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आपल्याला हे असं एक एक करून सोडायचं. एक वेढा घ्यायचा, दोन लूप सोडायचे, परत दुसरा घ्यायचा, दोन लूप सोडायचे, परत तिसरा, ह्याला दोन लूप सोडायचे. आता आपल्याला हे हे बनवून झालं लाल कलरचं. आता इथे आपल्याला ब्राऊन कलरची लोकर जोडायची. आपण इथे ब्राऊन कलरची लोकर जोडून घेतली. एक सिंगल एक साखळी तयार करायची. साखळी केल्याच्या नंतर आपण जे हे जे घेतलेले आहेत लूप, ह्याच्यातून आपल्याला सिंगल खांब तयार करायचा आहे, सिंगल क्रोशा. हे असं सिंगल क्रोशा घेत चालायचं.
सिंगल क्रोशा घेतलं की आपल्याला तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या घेतल्याच्या नंतर हा उलटा भाग करा, करून घ्यायचा आणि ह्याला इथून परत आपल्याला सिंगल क्रोशा घ्यायचा. ह्याला ब्राऊन कलरचा पूर्ण राऊंड द्यायचा आहे आपल्याला, म्हणून इथे सिंगल क्रोशा करून घ्यायचे. हा सिंगल क्रोशा तयार झालं की परत आपल्याला तीन साखळ्या घ्यायच्या आणि परत पहिल्या जागेवर यायचं आणि इथे आपल्याला हे पूर्ण स्लिप स्टिच देऊन हे पूर्ण करायचं. हे अशा पद्धतीने हे तयार होतं. आता ह्याच्या पुढे आपल्याला विणायचं. आता लाल कलरचं लोकर आपल्याला जोडायचं त्याच्यावर. साखळ्या घेतलेल्या आहेत आपण पुढे. आता ह्या याच्या पुढे तीन साखळ्या घ्यायच्यात प्रत्येक वेळेला आणि हे जो ब्राऊन कलरचं लोकर आहे हे आपल्याला याच्यासोबतच विणत चालायचं. ह्याला धरून ब्राऊन कलरच्या लोकरला धरून आपल्याला विणायचे. आता हे लूप थोडेसे मोठे ठेवायचे. सुईला वेढा घेऊन लूप तयार करायचा आपल्याला. हे तीन सुईला वेढा घेऊन आणि हा लोकर आपल्याला मध्ये मध्ये घालून घ्यायचं असं. परत वेढा घ्यायचा, परत हे दुसरं लूप तयार करायचं असं. परत वेढा घ्यायचा, परत इथे इथे एक लूप तयार करायचं, परत वेढा घ्यायचा. आता इकडे पुढे हे असे लूप तयार करत चालायचं सुईला वेढा घेऊन.
असे लूप तयार केले इथपर्यंत. इकडे तीन सोडून द्यायचे आपल्याला, तीन साखळ्या सोडायच्यात, एक दोन आणि तीन. हे तीन साखळ्या सोडून परत आता आपल्याला ह्याच्यातून दोन दोन लूप सोडायचे, मधून लोकर काढायची अशी, परत दोन. आता आपल्याला ब्राऊन कलरचं लोकर जोडायचे इथे परत. ब्राऊन कलरची लोकर जोडली, ह्याला एक सिंगल एक साखळी घ्यायची. एक साखळी घेऊन आपल्याला हे हे जे लूप तयार झालेले आहेत आपले लाल कलरचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे जे लूप तयार झालेले आहेत ह्याच्यातून आपल्याला एक सिंगल सिंगल क्रोशा तयार करायचा. एक साखळी घ्यायची आणि याच्यातून सिंगल क्रोशा तयार करायचा, सिंगल खांब, असे सिंगल खांब तयार करत चालायचं. तीन चार. थोडंसं अवघड वाटतंय पण दिसायला सुंदर दिसतं ते. असे सिंगल क्रोशा तयार झाले की आपल्याला दोन साखळ्या घ्यायच्या, एक दोन, दोन साखळ्या घ्यायच्या आणि याच्यामध्ये याच्यामध्ये ते जोडून घ्यायचं आहे. इकडून असं हे करून एक स्लिप टीच देऊन घ्यायचं आहे. बघा हे असं दिसेल. हे असं दिसलं की परत आपल्याला काय करायचं, ही लोकर इकडे टाकायची अशी. हे ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आपल्याला अशी सुई घालायची, इकडून हे लोकर ब्राऊन कलरची लोकर काढून घ्यायची इकडे, अशी स्लिप टीच देत चालायचे, स्लिप टीच पूर्ण ह्याला स्लिप टीच द्यायचे.
इथून मी स्लिप स्टिच करून घेतलंय, स्लिप स्टिच करून घेतलंय ब्राऊन कलरनी. आता दोन साखळ्या घ्यायच्यात, एक दोन, दोन साखळ्या घेऊन आपल्याला पुन्हा वरती यायचंय, इकडे एक स्लिप स्टिच देऊन पूर्ण बंद करायचं. अशा पद्धतीत आपली ही डिझाईन तयार होते. आता ही अशी डिझाईन तयार होते. प्रत्येक वेळेला इकडचे तीन तीन साखळ्या सोडून द्यायच्या, पुढे तीन साखळ्या घ्यायच्या, परत इकडच्या तीन साखळ्या सोडून द्यायच्या. आता लाल कलरनी पुढे तीन साखळ्या घ्यायच्या. आता आपल्याला इथं लाल कलर जोडायचा. लाल कलर जोडला की आपल्याला तीन साखळ्या पुढे वाढवायच्या, दोन तीन, तीन साखळ्या घेतल्या की ह्याला लूप तयार करून घ्यायचं. एक साखळी सोडून दुसऱ्या साखळीतून लूप तयार करून घ्यायचं, सुईला वेढा देऊन लूप तयार करायचं अशी. आता हे इकडचे सोडून द्यायचे. आता इथून परत आपल्याला हे दोन लूप सोडायचे, ह्याच्यातून लोकर काढायचे. आता इथे आपल्याला परत ब्राऊन कलर जोडून घ्यायचा. आता हे पुढे वाढवलं, इथे एक साखळी घेऊया. साखळी घेऊन परत मग याच्यामधून आपल्याला सिंगल क्रोशा तयार करायचे. प्रत्येक लूपमधून एक सिंगल क्रोशा तयार करायचा. आता हे शेवटचं झालं की आता आपल्याला दोन साखळ्या घ्यायच्या आणि ह्याच्यामध्ये घालायचं आणि एक स्लिप स्टिच करून घ्यायचं. परत आपल्याला आता इथे ह्याच्या पुढेच ह्याच्या प्रत्येक प्रत्येक ह्याच्यामध्ये एका साखळीमध्ये प्रत्येक साखळीमध्ये एक स्लिप स्टिच करून घ्यायचं.
प्रत्येक ह्याच्यातून एक स्लिप स्टिच तयार तयार करून घ्यायचं आपल्याला. हे असं एक स्लिप स्टिच तयार करून घेतलं, दोन साखळ्या करायच्या आणि इथे वरती जोडून घ्यायचं. अशा प्रकारे आपलं हे ही अशी डिझाईन तयार होते. अशी ही सुंदर डिझाईन तयार होते, हे बघू शकता. आणि अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.